Praise the Lord. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, आभार मानतो, उपकार मानतो. देवाने सुंदर असा दिवस दाखविला आहे. हालेलुया. आजचं देवाचं वचन आहे लूककृत शुभवर्तमान, पहिला अध्याय, 37 वचन. कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. Praise Lord. 38 वचन. तेव्हा मारिया म्हणाली, पहा, मी प्रभूचा दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला हो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. Hallelujah, praise Lord, hallelujah. देवाचा स्वर्गदूत माता मर्यापाशी आला आणि म्हणाला, हे कृपा पावलेले स्त्री, तू धन्य आहेस, कारण देवाचं कृपा तुझ्यावर झालेला आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. आणि देवाचा स्वर्गदूत म्हणाला, तुला पुत्र होईल, त्याचा तू येशू ठेवू, तोच आपल्या लोकांना पापासून तारेल. हालेलुया. ते म्हणले, कसे शक्य आहे, मला पुरुष ठाऊक नाही. पण देवाचा स्वर्गदूत म्हणाला, देवाला काहीच अशक्य होणार नाही. हालेलुया. देवाचा पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचा सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. हालेलुया. आणि तोच आपल्या लोकांना पापासून तारेल. Hallelujah, praise the Lord, hallelujah. कारण त्याला परात्पर पवित्र देवाचा पुत्र म्हणतील. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देवानं मार्याला निवडलं. देवाचं कृपा मार्यावर झाला. हालेलुया. ती कुवारी होती, फक्त लग्न जमलं होता योसफ एक व्यक्तीबरोबर. हालेलुया. कारण देव पवित्र पाक आहे. हालेलुया. परमेश्वर पवित्र आहे. Hallelujah, hallelujah. तो निर्माण करता आहे, स्वर्ग आणि पृथ्वीचे निर्माण करता प्रभू परमेश्वर मार्याचं निवड केलं. Hallelujah, hallelujah. आणि देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, जिवंत देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, राजांचा राजा, प्रभूंचं प्रभू. Hallelujah, hallelujah. देवाचा स्वर्गदूत सांगितला आणि स्वर्गात गेला आणि सांगितल्याप्रमाणे देवाचा पवित्र आत्मा त्या मारेवर आला. हालेलुया. आणि प्रभू येशू ख्रिस्त कुवारीची पोटी गर्भधारण केला आणि जगामध्ये जन्म घेतला. Hallelujah, praise the Lord, hallelujah, hallelujah. आणि प्रभू येशू जगामध्ये आला. 33.5 वर्ष प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये होता. हालेलुया. आणि प्रभू येशू ख्रिस्त आला आणि सर्व मानवाच्या पापासाठी त्या वधस्तंभावर आपला प्राण दिला आणि पुन्हा 3 दिवसानंतर देवाने कबरांतून जिवंत केला. प्रभू येशू ख्रिस्त मृत्यूवर विजय मिळवला, सैतानावर विजय मिळवला, जगाला जिंकला, शिष्यांना दर्शन दिला, आशीर्वाद दिला आणि जिवंत स्वर्गात गेला. हालेलुया. आणि येशू जिवंत आहे.
हालेलुया. येशू जिवंत देव आहे. Hallelujah, praise Lord. प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकले जाईल आणि प्रत्येक जिव्हा कबुली करतील की येशू ख्रिस्तच प्रभू आहे. हालेलुया. कारण खरोखर येशू प्रभू आहे, येशू स्वामी आहे, येशू उद्धारकर्ता आहे. हालेलुया. कारण देवाला अशक्य असं काहीच नाही. देवाला सर्व काही शक्य आहे, संभव आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जे मी कृत्य केलेत, तो माझ्यापेक्षा अधिक कृत्य करणार, अधिक चमत्कार करणार. हालेलुया. कारण देवाचं वचन सत्य आहे. देवाचं वचन सत्य आहे. देवाचं वचन जीवन आहे. Hallelujah, praise Lord, hallelujah. देवाचं वचनावर विश्वास करा, कारण देवाचं वचन सत्य आहे. देवाचं वचन कार्य करणार आहे, दुधारी तलवार आहे. Hallelujah, hallelujah. खरोखर वचनावर विश्वास करा माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. देवाला अवघड असं काहीच नाही. तो सर्वसमर्थ देव आहे, तो सर्वशक्तिमान देव आहे, तो सामर्थ्यशाली देव आहे, गौरवशाली देव आहे. हालेलुया. देवाचं वचन सांगते, पापाचं वेतन मरण आहे आणि देवाचं कृपादान आपलं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. पापाचं वेतन मरण आहे, देवाचं कृपादान आपलं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. रोमकरांस पत्र 6वा अध्याय 23 वचनामध्ये देवाचं वचन सांगते. Hallelujah, hallelujah. रोमकरांस पत्र 6वा अध्याय 23 वचन. कारण पापाचं वेतन मरण आहे आणि देवाचं कृपादान आपलं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. हालेलुया. येशूला आपला तारणार म्हणून स्वीकारा. तुमचं जीवन येशू आता सोपवा. जीवन तू येशूला आपल्या जीवनामध्ये घ्या, कारण प्रभू येशू ख्रिस्त दाराशी उभा आहे, दार ठोकीत आहे. तुमचा अंतःकरणाचा द्वार. हालेलुया. तुमचा अंतःकरणाचा द्वार. तुम्ही पवित्र आत्माचं मंदिर आहात. करिंथकरांस पहिला पत्र तिसरा अध्याय 16 वचन, वचन सांगते, तुम्ही पवित्र आत्माचं मंदिर आहात. हालेलुया. येशूला आपल्या अंतःकरणामध्ये घ्या. येशू दाराशी उभा आहे. प्रकटीकरण तिसरा अध्याय 20 वचन. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, पहा मी दाराशी उभा आहे, दार ठोकीत आहे. जो कोणी माझं वाणी ऐकून दार उघडेल, त्याच्या अंतःकरणामध्ये जाणार, त्याच्या भोजन करणार. हालेलुया. प्रकटीकरण तिसरा अध्याय 20 वचन. प्रभू येशू अंतःकरणाच्या दाराशी उभा आहे. येशूला तारणार म्हणून स्वीकारा, कारण परमेश्वर पिताची एकच इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नाही, त्यांना जीवन मिळावं. Hallelujah, hallelujah. स्वर्गीय पिता, माझा जिवंत देवा, पवित्र देवा, पिता परमेश्वरा, जिवंत देवा प्रभू, प्रभू ही व्हिडिओ प्रभू जे बहीण भाऊ परमेश्वर पिता बघणार आहेत, परमेश्वर पिता त्यांच्या जीवनामध्ये कार्य कर, त्यांना आशीर्वादित कर, भरकत दे त्यांचं प्रभू, त्यांना भरकत दे, त्यांचा सर्व मार्ग मोकळं कर, आशीर्वादित कर पिता परमेश्वरा. जिवंत देव विनंती करतो, प्रार्थना करतो बापा, जिवंत देवा प्रभू, तुला सर्व काही शक्य संभव आहे. पिता परमेश्वर जिवंत देवा, विनंती करतो, प्रार्थना करतो बापा, जे बहीण भाव आहेत परमेश्वर पिता प्रभू, त्यांना आशीर्वादित कर, बरकत दे. परमेश्वर पिता प्रभू, जेणे तुझ्याकडे पाहिले प्रभू, ते प्रकाश पावले प्रभू, त्यांचं मुख लज्जेने कदापि काळवणार नाही. प्रभू, तुझं वचन सत्य आहे, सत्य आहे. येशूच्या नावाने मागतो, आमेन. हालेलुया. माझं चॅनलचं नाव आहे येशू जीवनाचा आशा आहे. माझ्या चॅनलला शेअर करा. हालेलुया. Praise Lord. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करू, तुमचा सर्व मार्ग मोकळा करू. Praise Lord. जय मसीह की.